Karmala तालुक्यातील केम येथील 100 मराठा योद्धा manojjarange पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी mumbai दाखल. karmala तालुक्यातील केम येथून निघालेल्या या गाड्यांमधील पहिल्या गाडीला संघर्ष योद्धा manojjarange Patil यांच्यासोबत उपोषण करण्यासाठी आझाद मैदानावर जागा मिळाल्यानं मराठा योद्धामधून आनंद व्यक्त केला जात आहे. याचे केम परिसरातून कौतुक होत आहे. विशेष म्हणजे केमच्या गाड्या ज्या ठिकाणी थांबल्या आहेत त्यांची mumbai येथील विविध प्रसारमाध्यमांनी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. याची देखील बातमी नागरिकांनी पाहिल्यानंतर आनंद व्यक्त केला आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.